नमस्कार, मी अनुजा लोहार. एक गोष्ट सांगू का? जो सिटीमध्ये राहण्यामध्ये जो मजा नाही आहे ना, तो गावात राहण्यात आहे. का माहिती आहे? एकदम शुद्ध हवा, शुद्ध वातावरण आणि इथं जास्त लोक कपटी नसतात. म्हणजे स्वार्थापोटी इथं कोण कोणाशी नातं नाही जोडत. इथं सगळी आपली माणसं आहेत. आणि माझं घर पूर्ण शेतामध्येच आहे. हे बघा, हे असं शेत आहे, दिसतंय का? पूर्ण शेतच आहे असं. आणि तिकडच्या साईडला पूर्ण हे आहेत, घर आहेत. हे असं जिकडं बघशीला तिकडं सगळं शेतच. त्यामुळं इथं जी राहण्याची मजा आहे ना, ती सिटीमध्ये नाही. आणि मला जास्त करून जर तुम्ही विचारलात की तू कुठं राहण्यात पसंत करते, तर मी शेत वातावरण, गावामध्ये राहायला आवडतं. मी येऊन 3 दिवस झाले, पण एवढं छान वातावरण आहे, एवढं मस्त आहे तिथं. हे बघा, तनू आहे, भावाचा मुलगा आहे, फॅमिलीसोबत चालू आहे एन्जॉय. राहतीये मस्त, गरम गरम चुलीवरचं जेवण असतं. भारी आहे. कसं आहे वातावरण? भारी आहे ना? मला खरंच असं वातावरण आवडतं. असं पूर्ण इकडच्या साईडला असं <laughs> जुनं ते सोनं, मस्त वाटतंय.